नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला पालक भजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी स्वच्छ पालकची पानं धुवून घेतलेले आहेत. ही भजी झटपट होतात. इथे बेसन घेतलं आहे, कोथिंबीर आणि आपले घरगुती मसाले, तिखट, हिंग, गरम मसाला, हळद आणि मीठ. आता इथे आपण पीठ तयार करून घेऊ. एका पातेलीमध्ये मी बेसन काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आपले सुके मसाले आहेत ते घालायचे आणि मी हे पाणी घेतलेलं आहे. थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आणि थोडा खाण्याचा सोडा घातलेला आहे. हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळ्या राहता कामा नये. तिथे बघू शकता. इथे आपलं बेसन तयार झालेलं आहे. थोडं पाणी उरलं आहे. एवढ्या पाण्यामध्ये तुम्ही छान मिश्रण तयार करून घ्या आणि याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यामुळे आपल्या भजीला छान चव येते. आता पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे मिक्स करून घेऊ शकता. थोडं कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घातलात तरी चालेल. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे भजी करण्यासाठी. ही भजी झटपट होतात. आता कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथे बघू शकता, तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपलं तेल पण छान तापलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक एक भजी सोडून घ्यायचं आहेत. एक एक पान, पालकचं पान आपल्याला त्या बेसनच्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आणि गरम तेलामध्ये सोडायचं. तशा प्रकारे हे भजी बनवून घ्या. इथे एक साईडने भजी आपले छान फ्राय झालेले आहेत. एखाद मिनिटभर भजी परतून घ्यायचे. हे भजी चवीला खूप छान होतात आणि झटपट होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम भजी खाण्यात मजा वेगळीच असते. तुम्ही receipe ट्राय करा. इथे आपले भजी तयार झालेले आहेत, टम्म फुगलेले पण आहेत. इथे बघू शकता. जास्त साहित्याची आवश्यकता नाही आहे याच्यामध्ये. घरचे साहित्य जे उपलब्ध आहे त्याच्यामध्ये हे भजी तयार होतात. इथे बघू शकता, भजी छान तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.